नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. निवडणूक निरीक्षक श्री झा यांनी केली स्ट्रॉंग रूमची पाहणी, याचाच आढावा घेतलाय रायगड अलिबाग येथील आमच्या प्रतिनिधींनी. 32 रायगड लोकसभा मतदारसंघ सार्वत्रिक निवडणुकांसाठी निवडणूक सर्वसाधारण निरीक्षक म्हणून भारत निवडणूक आयोगाने संजीव कुमार झा यांची नियुक्ती केली आहे. त्यांनी महाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथील स्ट्रॉंग रूमची पाहणी केली, तसंच संबंधितांना तेथील उपाययोजनांबाबत सुद्धा सूचना दिल्यात. निवडणूक निरीक्षक श्री झा यांनी महाड विधानसभा मतदारसंघास भेट देऊन सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी स्तरावर सुरू असलेल्या कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री ज्ञानोबा बानापुरे, तहसीलदार महेश शितोळे, नायब तहसीलदार श्री खोपकर उपस्थित होते. यावेळी श्री झा यांनी महाड मतदारसंघातील स्ट्रॉंग रूमची पाहणी केली. मतदान यंत्र वितरण आणि संकलन केंद्राचीही यावेळी पाहणी करण्यात आली. मतदान यंत्र तयार करण्याबाबत आवश्यक त्या सर्व नियमानुसार करण्याच्या सूचना सुद्धा त्यांनी यावेळी दिल्या.